Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे सहा ऑब्लिक पंचवीस सोनसाखळी चोरीचा जबरीनं चोरीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये गुन्हे शाखेचे घटक एकचे पोलीस निरीक्षक Shri Gaikwad, P S I Ghuge, A S I Naik आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला, ज्यामध्ये सलमान फिरोज खान हा आरोपी सोनसाखळी चोरी जबरीनं चोरी करण्यामध्ये निष्पन्न झाला. त्याला गुन्हे शाखेच्या घटक एकच्या टीमने अजमेर राजस्थान येथून ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली. या गुन्ह्याचा तपास तपासादरम्यान एकूण त्यानं नऊ गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं, ज्यामध्ये वर्तकनगर, राबोडी, कापूरबावडी, नौपाडा, कासारवडवली, डोंबिवली, मानपाडा असे नऊ गुन्हे त्यांना केल्याचं निष्पन्न झालं. ज्यामध्ये गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्याप येतो शंभर ग्रॅम वजनाचे पाच मंगळसूत्र, पाच सोन्याचे चेन आणि एक मोटरसायकल अशी दहा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त झालेला आहे. या आरोपीला सध्या दिनांक तीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी आहे. या आरोपीवर पूर्वी मुंबई येथे अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार या चार पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचे गुन्हे या आरोपीच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं सदर गुन्ह्यामध्ये आरोपी सलमान फिरोज खान याला अजून कोणी मदत केली, त्याचा कोण साथीदार होता, त्या अनुषंगानं देखील तपास सुरू आहे. त्याचबरोबर सदर आरोपींना ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, मुंबई या परिसरात अजून काही गुन्हे केले आहेत का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
हा कुठल्या टोलीचा होता आणि बॅकग्राऊंड काय?
सध्या त्याच्यावर यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत मुंबई येथे, अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार. अद्याप जो तपास झालेला आहे त्याच्यामध्ये त्यानं सदरचे सहा गुन्हे हे स्वतः एकट्याने केल्याचे निष्पन्न झाले आहे आणि तीन गुन्ह्यामध्ये तो त्याच्या साथीदाराबरोबर मिळून आल्याचं किंवा तपासात निष्पन्न झालेलं आहे.
हा रा-
सर, कुठल्या कारणासाठी हा गुन्हे करत होता? स्वतःच्या ऐशमैश्वर्यासाठी?
यापूर्वी तो मोबाईल स्नॅचिंग किंवा छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता, परंतु त्यानंतर आता जे चौकशीमध्ये निष्पन्न झाले, तपासात निष्पन्न झालं, त्यामध्ये त्यांना सोनसाखळी चोरीचे एकूण नऊ गुन्हे केल्याचे उघडकीस के झालेलं आहे. त्यानं चोरी केलेला मुद्देमाल किंवा सोनं ज्या सोनाराकडे किंवा ज्याला कोणाला विकलेलं आहे त्या अनुषंगानं देखील आम्ही पुढचा तपास करत आहोत.
हा इराणी संबंध होतो.
ते अजून तपासामध्ये निष्पन्न झाले नाही, पुढे तपास होईल.
सर, आरोपी वारंवार सोनसाखळी चोरी असेल, मोबाईल चोरी असेल असे गुन्हे करत आहे वेगवेगळ्या ठिकाणी. यावर ठोस अशी कुठल्या प्रकारची कारवाई पोलीस करणार आहे?
राहणार कुठे आहे?
या याच्यामध्ये अधिक कडक कारवाई आम्ही करणार आहोत. यापूर्वी देखील त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत, त्या अनुषंगाने अधिक परिणामकारक अशी प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या अनुषंगाने एम पी डी असेल किंवा मोका असेल या अनुषंगाने देखील आम्ही तयारी करत आहोत.
कुठे राहणार होता आणि?
तो राहणारा खार बांद्रा बीकेसी मुंबई येथील मूळ राहणार आहे, परंतु त्याने ठाणे आणि नवी मुंबई मीरा भाईंदर परिसरामध्ये गुन्हे केलेले आहेत.
शहरामध्ये लग्न लग्न सराई सुरू आहे आणि वारंवार अशा सोनसाखळ्या ज्या चोरीचे प्रकार घडत आहेत, नागरिकांना कशा प्रकारे आपण आवाहन करायला जाणार आहे?
या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपले ठाणे सुरक्षित ठाणे हे आम्ही डिजिटल मोबाईल ॲप सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आमचे पोलीस बीट मार्शल असतील, पोलीस पेट्रोलिंग व्हेकल्स असतील किंवा पोलीस प्रेझेन्स नाकाबंदीच्या अनुषंगानं सर्व डिजिटलायझेशन चालू आहे, ज्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी, अंमलदारी अंमलदार अधिकारी भेटी देतात. त्या अनुषंगाने पेट्रोलिंग किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना आम्ही करत आहोत. तर देखील नागरिकांना आव्हान आहे की असं कोणी संशयित इसम किंवा सोन साखळी चोरणारे, जबरी चोरी करण्या संशयित इसमाबद्दल जर काही माहिती असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.
हिंदी हे हिंदी म्हणताय का त्या?
सर, आपण काही ब्लॅक स्पॉट्स काढले होते, तर ब्लॅक स्पॉट्समध्ये किती अवॉइड करू शकलोय आपण या काही स्पॉट्स आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण
कसले ब्लॅक स्पॉट?
तिथं घटना घडतात.
काही ब्लॅक स्पॉट ठराविक चेन स्नॅचिंगसाठी,
चेन स्नॅचिंगचे तिथं आपण सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे बसवले नौपाडा, त्याच्यानंतर कापूरबावडीच्या हद्दीमध्ये, पण
पण त्यांनी किती अवॉइड म्हणजे हां, पण त्याच्यामुळे काही कंट्रोल आलाय त्या ह्याच्यामध्ये?
त्याच्यामुळे गुन्हे निष्पन्न किंवा
बऱ्यापैकी कंट्रोल आला.
आरोपी निष्पन्न होतात त्याच्यावर.
झालं, डिटेक्शन झालं त्याच्यामुळे.
हे ना, हे हा आरोपी पण त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे निष्पन्न व्हायला खूप मदत झाली, त्या त्यातूनच झाला.
सध्या त्याच्यावरच आता मीटिंग चालू आहे ती पूर्ण कमिशनर ते कॅमेरा वगैरे त्याच्यामुळे खूप
सीसीटीव्हीचं इन्स्टॉलेशन करतोय ना आपण.
हा, ते पण मिळालं ना ओव्हरऑल कमिशनरेटसाठी.
मदत
कमिशनरेटसाठी नाही, पण आपल्या आयुक्तालय याला पी एम पी एम सीला
पूर्ण आयुक्तालय.
हम्म.
दिलं खास.
अरे भूके मत हाँ सर.
वर्तकनगर पुलिस स्टेशन में तीन सौ छः ऑब्लिक दो हज़ार पच्चीस रॉबरी का, जबरी चोरी का गुना दाखिल था, जिसमें चेन स्नैचिंग हुई थी. उसका पैरेलल इन्वेस्टिगेशन, समांतर तपास क्राइम ब्रांच के यूनिट वन के in charge P I Sachin Gaikwad, उनके टीम में P S I Guge, A S I Naik और उनके टीम ने इसका पैरेलल इन्वेस्टिगेशन किया, समांतर तपास किया, जिसमें सलमान फिरोज खान रहने वाला बांद्रा बीकेसी मुंबई का है, जो निष्पन्न हुआ, उसको ये गुने में अरेस्ट किया. उसके बाद जो इन्वेस्टिगेशन में रिवील हुआ, जो निष्पन्न हुआ, उसने थाना परिसर में वर्तकनगर, राबोडी, कापूरबावडी, नौपाड़ा, डोंबिवली, मानपाड़ा, कासरवडवली अलग अलग पुलिस स्टेशन के एरिया में नौ गुने किए, जिसमें अभी तक हमने उसे सौ ग्राम सोना रिकवर किया है, जिसमें पाँच मंगलसूत्र, पाँच चेन और एक मोटरसाइकिल, ऐसा टोटल दस लाख अस्सी हज़ार का मुद्देमाल रिकवर किया है.
ये आरोपी पे इसके पहले मुंबई में अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार ये पुलिस स्टेशन में रॉबरी के, जबरी चोरी के उसके अगेंस्ट गुने दाखिल है. अभी आरोपी फिलहाल पुलिस कस्टडी में है, तीस अप्रैल तक उसको पुलिस कस्टडी में है. इन्वेस्टिगेशन में इसके साथ और कोई आरोपी है क्या, इसको मदद करने वाले कोई दूसरा आरोपी है क्या, इसके बारे में इन्वेस्टिगेशन करे. और यह आरोपी ने नवी मुंबई, मीरा भाईंदर और मुंबई ये एरिया में भी कुछ ऑफेंस ये टाइप के जबरी चोरी किए, इसके बारे में भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.
इसका मकसद क्या था, बैकग्राउंड क्या है इसका?
ये आरोपी पहले जो चार गुने दाखिल है उसके अगेंस्ट उसमें वो मोबाइल स्नैचिंग, मोबाइल की चोरी करता था, छोटी मोटी चोरी करता था. उसके बाद इसने ये जो नौ चेन स्नैचिंग के गुने किए, इसका जो सोना है वो कहाँ पे उसने बेचा है, किसको बेचा है, इसके बारे में भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.
क्या नशे वगैरह का?
देखा जाए तो ये आरोपी बार बार इस प्रकार की घटनाओं को अंजाम दे रहा है. किस प्रकार की ठोस कार्रवाई इसके ऊपर होगी ताकि वो आगे चलकर बाहर ना निकले और ना वहाँ ये
अभी जो इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है, इसने जो नौ गुने किए और पहले भी उसके अगेंस्ट चार गुने दाखिल है, इसके बारे में हम एम पी डी है, मोका है और अधिक परिणामकारक कार्रवाई हम करने की हमारी प्रक्रिया चालू है.
शादी का माहौल शुरू है, थाना की।
स्ट्रीट क्राइम के बारे में माननीय पुलिस आयुक्त साहब के मार्गदर्शन में हमने एक डिजिटल मोबाइल ऐप जो हमारा शुरू किया है ठाणे पुलिस का, आपले ठाणे सुरक्षित ठाणे, जिसमें हमारा पुलिस बीट मार्शल हो, पुलिस पेट्रोलिंग मोबाइल हो, पुलिस पेट्रोलिंग मोटरसाइकिल हो, और भी हमारे जो नाकाबंदी पॉइंट्स है वो सब उसमें कवर है, जिसमें हमारे पुलिस कर्मचारी अधिकारी ने कहाँ कहाँ पे विजिट किए, जो हमारे ब्लैक स्पॉट है, चेन स्नैचिंग होने वाले, चोरी होने वाले जो ब्लैक स्पॉट जो जहाँ पे डिटेक्ट किए वहाँ पे ज़्यादा से ज़्यादा हमने सी सी टी वी कैमरा भी लगाए और ये ऐप के माध्यम से हम वो सब मॉनिटर करते हैं ताकि चोरी की घटना प्रिवेंशन करने के लिए इसका बहुत हमको मदद हो रहा है. फिर भी आ, मैं ये माध्यम से आह्वान करता हूँ नागरिकों के लिए, ये जो कोई ऐसे संशयित आरोपी जो चेन स्नैचिंग करने वाले, चोरी करने वाले, उसके बारे में कुछ पता चला तो तुरंत पुलिस से संपर्क करें. ठीक है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.